नमस्कार. समजा आपल्या हातात एक जबरदस्त डिटेक्टिव्ह नॉवेल आहे. आपण गुन्हेगाराला पकडण्याच्या अगदी जवळ आलोय, पण शेवटची काही पानंच फाटलेली आहेत. Financial Statementsही काहीसं असंच होतं, जेव्हा आपण त्यातील Notes to Accounts वाचत नाही. तर आज आपण हीच फाटलेली पानं जोडणार आहोत, जी आपल्याला कंपनीची खरी कहाणी सांगतील. तर पहिला आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आपल्याला जे मोठे मोठे आकडे दिसतात, म्हणजे प्रॉफिट, रेव्हेन्यू, ते खरंच आपल्याला पूर्ण गोष्ट सांगतात का? की मग हे सगळं एखाद्या जादूच्या खेळासारखं आहे, जिथे खरी गंमत तर पडद्यामागेच लपलेली असते? याचं उत्तर आपल्याला इथे मिळतं. बघा, हेडलाईन नंबर्स आपल्याला फक्त काय झालं हे सांगतात. म्हणजे समजा गाडीने रेस जिंकली. पण Notes to Accounts सांगतात की हे कसं आणि का झालं. म्हणजे इंजिन कसं ट्यून केलं होतं, ड्रायव्हरची स्ट्रॅटजी काय होती. आणि खरं सांगायचं तर सगळं ज्ञान याच कसं आणि कामध्ये दडलेलं असतं.
चला तर मग या तपासात अजून खोलवर जाऊया. सुरुवात करूया आपल्या पहिल्या पुराव्यापासून, अपूर्ण कहाणी. हे अगदी तसं आहे जसं आपल्याकडे खजिन्याचा नकाशा तर आहे, पण त्यावरची चिन्ह ओळखण्याची किल्लीच नाहीये. आपल्याकडे आकडे आहेत, पण ते आले कुठून, त्यामागचं लॉजिक काय, हे सांगणारं कुठलंही मॅन्युअल आपल्याकडे नाहीये.
मग ही किल्ली मिळणार कुठून? बरोबर, इथेच आपलं डिटेक्टिव्ह टूल किट म्हणजेच Notes to Accounts कामाला येतं. हे आपलं भिंग आहे, आपलं फिंगरप्रिंट किट आहे. खरं तर आकड्यांना बोलतं करणारं आपलं गुप्तशस्त्र आहे.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे Financial Statementsचं मेकिंग ऑफ फुटेज आहे. इथेच कंपनी आपले निर्णय, आपल्या पद्धती आणि हो, आपली काही गुप्तितंसुद्धा उघड करते.
आणि आपल्या या टूलकिटची कामंही तशीच भारी आहेत. हे आकड्यांमागचं गणित उलगडतं, कंपनीने नक्की कोणते नियम वापरून हिशोब केलाय ते सांगतं, गोष्टींमध्ये पारदर्शकता आणतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुढे येणाऱ्या धोक्यांची सूचनासुद्धा देतं.
ओके, तर आता आपला टूल किट तयार आहे. चला तर मग खऱ्या सुगाव्यांच्या शिकारीला सुरुवात करूया. आपण आता अशी काही माहिती शोधून काढणार आहोत जी आपल्याला सत्याच्या अगदी जवळ घेऊन जाईल.
आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा सुगावा, सिग्निफिकंट Accounting Policies. सोप्या भाषेत कंपनीने निवडलेले खेळाचे नियम. कारण विश्वास ठेवा, अकाउंटिंगमध्ये हिशोब करण्याची एकच ठरलेली पद्धत नसते. उदाहरणार्थ इथे बघा, एखाद्या मशीनची झीज म्हणजे डिप्रिसिएशन मोजण्यासाठी कंपनी दरवर्षी समान रक्कम वजा करू शकते किंवा सुरुवातीला जास्त, नंतर कमी. मालाची किंमत ठरवताना जो माल आधी आला तो आधी विकला असंही मानू शकते किंवा सगळ्या मालाची सरासरी किंमतही घेऊ शकते. हे निर्णय तांत्रिक वाटले तरी त्याचा थेट परिणाम कंपनीच्या नफ्यावर होतो.
आणि इथे प्रत्येक फायनान्शियल डिटेक्टिव्हसाठी एक गोल्डन रूल आहे. जर कंपनीने गेल्या वर्षीच्या तुलनेत आपले नियम बदलले असतील, तर ती एक मोठी धोक्याची घंटा आहे. हे अगदी पत्त्यांच्या खेळात कुणीतरी डाव अर्ध्यावर असताना नियम बदलल्यासारखं आहे. असं का केलं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
आता वळूया आपल्या दुसऱ्या सुगाव्याकडे, कंटिंजंट लायबिलिटीज. हे एक प्रकारचे टिकटिक करणारे टाइम बॉम्ब्स आहेत, जे बॅलन्स शीटवर दिसत नाहीत, पण भविष्यात कधीही फुटू शकतात.
म्हणजे ही एक प्रकारची अदृश्य देणी आहेत. ती अजून अधिकृतपणे खात्यांमध्ये नोंदवलेली नाहीयेत, पण कायद्यानुसार कंपनीला त्यांच्याबद्दल सांगावंच लागतं. पारदर्शकतेसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
यात काय काय येतं? तर कोर्टात चालू असलेले टॅक्सचे खटले, दुसऱ्या कंपन्यांना दिलेली हमी, अशा अनेक गोष्टी. हा विभाग खूप काळजीपूर्वक वाचला पाहिजे, कारण इथे असे धोके लपलेले असू शकतात जे दुसरीकडे कुठेच दिसणार नाहीत.
हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा. जास्त प्रमाणात संभाव्य देणी असणं हे वादळापूर्वीच्या शांततेसारखं आहे. हे भविष्यात येणाऱ्या आर्थिक अडचणींचं सूचक असू शकतं.
आपला तिसरा सुगावा आपल्याला कंपनीच्या आतल्या गोटात घेऊन जातो. हा विभाग आहे रिलेटेड पार्टी डिस्क्लोजर्सचा. म्हणजे कंपनी आणि तिचे मालक, मोठे अधिकारी किंवा त्यांच्या इतर कंपन्या यांच्यात झालेल्या व्यवहारांची माहिती इथे मिळते.
हा विभाग कंपनीच्या मॅनेजमेंटचा प्रामाणिकपणा तपासण्यासाठी खूप महत्वाचा आहे. कंपनीचे पैसे चुकीच्या ठिकाणी तर जात नाहीयेत ना? सर्व व्यवहार योग्य दरात आणि पारदर्शकपणे झाले आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला इथेच मिळतात.
बरं, तर आता आपल्याकडे तीन मुख्य सुगावे आहेत. आता वेळ आली आहे या सगळ्या तुकड्यांना जोडून पूर्ण चित्र पाहण्याची आणि धोक्याचे संकेत म्हणजे रेड फ्लॅग्स ओळखण्याची. हे सुगावे आपल्याला विंडो ड्रेसिंग ओळखायला मदत करतात. विंडो ड्रेसिंग म्हणजे काय? सोप्या भाषेत दिखावा. म्हणजे कंपनी प्रत्यक्षात आहे त्यापेक्षा जास्त चांगली दिसावी यासाठी आकड्यांची केलेली सजावट. नोट्स आपल्याला अशा युक्त्या ओळखायला मदत करतात.
आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नोट्स आपल्याला त्या गोष्टी दाखवतात ज्या लपलेल्या आहेत. त्या आपल्याला कंपनीच्या आर्थिक स्थितीचा जणू एक एक्सरेच देतात, ज्यामुळे उघड्या डोळ्यांना न दिसणारे धोके आणि कमकुवतपणा स्पष्ट दिसू लागतो.
ही गोष्ट कधीही विसरू नका. मोठे आर्थिक घोटाळे हे हेडलाईनच्या आकड्यांमुळे नाही, तर नोट्समध्ये लपवलेल्या छोट्या छोट्या तपशिलांमुळेच उघड झाले आहेत. खरं सत्य तिथेच दडलेलं असतं.
आता आपण आपल्या तपासाच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो आहोत. एका गुंतवणूकदाराचा अंतिम निर्णय काय असावा? एक गोष्ट तर नक्की आहे, नोट्सकडे दुर्लक्ष करणं म्हणजे एखाद्या डिटेक्टिव्हने गुन्ह्याच्या ठिकाणच्या सर्वात महत्त्वाच्या पुराव्यांकडे पाठ फिरवण्यासारखं आहे.
आणि हाच आहे अंतिम निकाल. जे हुशार आणि यशस्वी गुंतवणूकदार आहेत, जे आपला पैसा जपतात आणि वाढवतात, त्यांच्याकडे एक साधं गुपित आहे. ते गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी नेहमी नोट्स वाचतात. कारण त्यांना माहीत आहे की खरी संधी आणि खरा धोका तपशिलातच लपलेला असतो.
तर आता आपल्या सगळ्यांकडे ही किल्ली आहे. पुढच्या वेळी जेव्हा आपण एखाद्या कंपनीचे फायनान्शियल रिझल्ट्स पाहू, तेव्हा फक्त पुस्तकाच्या मुखपृष्ठावर समाधान मानणार की आत दडलेली खरी कहाणी सांगणारी गुप्त पानंही वाचणार? निवड आता आपली आहे.